तर श्री हरी विठ्ठल मित्रांनो, आजचं पारायण उरकलं, पण पारायणाला लई लोक होते. मग काय यांना लागले भूक, पेरूचा केला नाश्ता आणि थेट मग काय आता गाथा भजनाला करायची होती सुरुवात. यांचं गाथा भजन ऐकलं आणि मग जेवायला निघालो. एवढी भूक लागली होती, जेवायला आलो मस्तपैकी. आधी झोका खेळला. झोका खेळता खेळता असं वाटत होतं नागपंचमी काय आजच आहे काय कुणू. मग काय यांनी नवीन खरेदी केली, पण यांची नवीन खरेदी नव्हती, या पोराचा यांनी फोन चोरला होता. भलं कसकून तोंड करून बसलं होतं. मग काय आलो इकडे, या गावाचं एक पुरातन बार आहे, मस्तपैकी इथं वातावरण होतं. मग काय पोरं जेवायला बसले, आम्ही पण जेवायला बसलो, फुल जेवलो मस्तपैकी. पोरं श्लोक म्हणले आणि मग काय या महाराजांच्या ढेरीकडे बघून तुम्हाला वाटतच असेल किती जेवण झालं असेल. मग काय आता जायचं होतं झोपाला. या गावाचं नाव आहे घुगेवाडी. एवढं भारी गाव आहे ना, आणि इथली लोकं पण लय प्रेम करतात बरं का. हा एक नंबर. हे पहा किती मजा घेतात पोराची. मग काय हरिपाठाला सुरुवात झाली. यांनी एवढी भारी फुगडी खेळली, साऱ्या गावानं यांच्या फुगडीचा आनंद घेतला. बघितलं का, असं दाखवावं लागतं. तर आजचा ब्लॉग कसा वाटला? रामकृष्ण हरी.